आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील ह्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरती नियमामध्ये सुधारणा, शासन निर्णय जारी. School staff recruitment new rules पाहूया सविस्तर. चार एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने राज्यातील शिक्षण व्यवस्थेत सुधारणा करण्याच्या उद्देशाने एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेल्या ह्या निर्णयानुसार अनुदानित शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या नियमामध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहे. टॅबलेट ऑफ कंटेंट्स. नवीन शासन निर्णय काय आहे? School staff recruitment new rule. निर्णयाची आवश्यकता का भासली? शासन निर्णयातील महत्त्वाच्या अटी व शर्ती. शास नवीन शासन निर्णय काय आहे? नवीन निर्णयानुसार राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेमधील खालील पदासाठी भरती प्रक्रिया पूर्णपणे बदलण्यात आली आहे. कनिष्ठ लिपिक ह्या पदावर आता शंभर टक्के नेमणुका सरळ सेवेने होणार आहेत. पूर्णवेळ ग्रंथपाल ह्या पदावरही शंभर टक्के नेमणुका सरळ सेवेने होतील. प्रयोगशाळा सहाय्यक ह्या पदासाठी देखील शंभर टक्के सरळ सेवा भरती लागू करण्यात आली आहे. ह्या बदलापूर्वी काही पदावर पदोन्नतीने नियुक्ती केली जात होती, परंतु आता सरळ सेवेने भरती प्रक्रिया राबविल्याने अधिक पारदर्शक पद्धतीने कर्मचाऱ्यांची निवड केली जाईल. यामुळे कनिष्ठ लिपिक पदावर पदोन्नतीसाठी पुरेसे उमेदवार उपलब्ध नव्हते. परिणामी आवश् प्रशासकीय कामामध्ये अडचणी येत होत्या आणि त्याचा परि नकारात्मक परिणाम शिक्षकांच्या अध्यापनावर आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर होत होता. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी शासनाने सरळ सेवेने भरती करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. शासन निर्णयातील महत्त्वाच्या अटी शर्ती. या शासन निर्णयात काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती नमूद केल्या केल्या आहेत, ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. अनुकंपा तत्वावर नियुक्ती. ह्या निर्णयात नमूद आहे की अनुकंपा तत्वावर नियुक्ती करण्याच्या नियमाचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. शासनाने ह्यापूर्वी याबाबत मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत, ज्यांचे पालन करणे बंधनकारक आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याबाबत प्रमाणपत्र संस्थांना बिंदू नामावली नोंदवही सादर करताना त्यांच्या संस्थेत चतुर्थ श्रेणी कर्मचारी कार्यरत नाहीत किंवा पदोन्नतीसाठी पात्र नाहीत असे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. यामुळे भरती प्रक्रिया अधिक सुप आणि त्रुटीरहित होईल. भरती प्रक्रियेची जबाबदारी. जर संस्थांनी चुकीचे प्रमाणपत्र सादर केले आणि त्यामुळे भरती प्रक्रियेत काही समस्या निर्माण झाली तर त्यांची संपूर्ण जबाबदारी संस्था व्यवस्थापनाची असेल, असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे. पदभरतीची मर्यादा. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्राप्त गुणाच्या आधारे शिक्षक पद भरतीची पहिला टप्पा पूर्ण झाला असून दुसरा टप्पा सुरू झाला.
आहे. ह्या पदा भरतीसाठी एकूण रिक्त पदाच्या ऐंशी टक्के पद मर्यादेत पदभरती करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्याच धर्तीवर या आदेशान्वये जी पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यास मान्यता देण्यात आली आहे, त्या पदांना देखील एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के पदभरतीची अट लागू राहील. नियुक्तीची तपासणी. शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी यांनी हे सुनिश्चित करणे आवश्यक आहे की सर्व नियुक्त्या शासनाने दिलेल्या नियमानुसार आणि कार्यपद्धतीनुसार झाल्या आहेत. या नवीन निर्णयामुळे शाळेमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया अधिक पारदर्शक होईल, प्रशासकीय कामे वेळेवर होतील आणि शिक्षक अधिक लक्ष घेऊन देऊन अध्यापनाचे कार्य करू शकतील. ह्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे. शिक्षकेतर राज्यात शिक्षकेतर भरतीबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय चार एप्रिल दोन हजार पंचवीस. हा पूर्ण शासन निर्णय आजचा. हा शासन निर्णय शिक्षकेतर कर्मचारी भरतीबाबत राज्यात मार्ग मोकळा झालेला आहे.